राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Dadaba the ब्लॉगरच्या एका नवीन आणि स्पेशल ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आपण आलो आहे बारामतीच्या शारदानगरमध्ये आणि तुम्हाला तर माहितीच आहे, इथे दरवर्षी शेतकऱ्यांची जत्रा भरते, ती म्हणजे भव्य कृषी प्रदर्शन. परवाच मी इथे व्हिजिट दिली आणि जे काय बघितले ना, एकच नंबर. चला तर मग बघूया काय नवीन टेक्नॉलॉजी आली आहे या वर्षीच्या प्रदर्शनात. Let's go. मित्रांनो, एंट्री केल्यावरच कळते की या वर्षीचे नियोजन किती जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांची गर्दी किती झाली आहे, सगळीकडे उत्साह आणि चैतन्य दिसतोय. तसेच पुढे बघा, हे आहे शेतीसाठी वापरले जाणारे ड्रोन्स आणि ॲटोमॅटिक यंत्र. कमी वेळेत जास्त काम कसे करायचे हे येथे आल्यावरच समजते. शारदानगरचे प्रदर्शन आणि बारामतीची शेती नादखुळा कोलॅबरेशन. येथे वेग वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे, खते आणि औषधाचे स्टॉल आहेत. हे बघा, हे पीक किती जबरदस्त आलंय. अशा डेमो प्लॉटमुळे शेतकऱ्यांना थेट आयडिया मिळते की आपल्या शेतामध्ये काय लावायचे. ही वांग्याची शेती आहे, वांग्याची बाग आहे. या बागेमध्ये जर वांगं पाहिलं तर हे काळ्या रंगाचं वांगं आहे. एक एक वांगं अर्ध्या अर्ध्या वेगवेगळ्या रोपांना कशा प्रकारे पाणी दिलं जाते हेही अत्याधुनिक उदाहरण या कृषी प्रदर्शनामध्ये आपणाला पाहायला भेटते. कृषी प्रदर्शनाला येऊन आम्हाला कंप्लीट तीन तास झाले आहेत. इकडच्या साईडला बघितलं तर एक कशाची शेती होती काय माहीत नाही, पण झाडावरून बघितले असता हे कसले तरी शेंगा होत्या, हे काय माहितीतलं नव्हतं, त्याच्यामुळे तसंच पुढं चालत चालत गेलो. टाईम तर खूप झाला होता, काहीतरी खाल्लं पाहिजे होतं, काहीतरी खाऊन आम्ही पुढं जाणार होतो. पुढं आम्हाला जनावरांचा गोठा बघायला जायचं होतं. तेथे वेगवेगळ्या प्रकारचे बैल आले होते, गायी आल्या होत्या, ते पण पाहायला जायचं होतं. आपल्या डाव्या बाजूला बघितलं तर कांद्याची शेती होती. टेंट कशा प्रकारे टाकल्यात बघा मित्रांनो. आमचे तायडो माडो मजा करायला लागली होती. माणसांची इकडच्या जाता इकडच्या जाताना माणसांची मजा करत होती. नंतर तायडो माडोने आपल्याला दुर्री दाखवली. हे बघा, तायडो माडोने दुर्री दाखवली, विजय झाला तायडो माडो. या कृषी प्रदर्शनामध्ये खाऊ गल्ली म्हणून एक पार्ट होता. या पार्टमध्ये आल्यानंतर पाहिलं तर समोर वेगवेगळ्या प्रकारच्या बचत गटांनी हे खाऊ गल्ली लावली होती. खाऊ गल्लीमध्ये हे स्टॉल चालू केले होते. इथे फलटण तालुक्यातील, बारामती तालुक्यातील आणि इंदापूर तालुक्यातील स्टॉल होते. वेगवेगळे बचत गट होते महिलांचे. त्या बचत गटामार्फत येथे स्टॉल लावण्यात आले होते. तिथून आम्ही निवडलं वडापाव आणि भेळ खायचं, म्हणूनसाठी आम्ही प्रेरणा आणि महिला धनलक्ष्मी महिला बचत गट या ठिकाणी गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही वडापाव आणि भज्यांचा आस्वाद घेतला. तेथील भज्यांची आणि वडापावची चव अतिशय चविष्ट होती. तेथून आम्हाला पुढे जायचे होते जनावरांचा गोठा पाहण्यासाठी. मग तेथून आम्ही पुढे निघालो, जनावरांचा गोठा पाहायला.
आता आपण आलेलो आहे <clears throat> पशु विभागाकडे. पशु विभागाकडे आल्यानंतर आपण बघितलं तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गायी, बैल आले होते. ही चार वर्षाची गाय आहे मित्रांनो. ही कशा प्रकारे सांभाळली असेल बघा की दष्टपुष्ट तंदुरुस्त प्रकारची गाई दूध भरपूर देत असेल. पलीकडच्या साईडला एक बैल होता. तो बैल पाच वर्ष आणि सहा महिन्याचा होता. त्यांचं खाद्य पण तुम्हाला समोर दिसत असेल. हा पूर्ण आहार आपल्या बारामती ॲग्रो यांच्याकडून जातो.
आता वळूया प्रदर्शनाच्या मुख्य आकर्षणाकडे. येथे बघा, हे आहेत अत्याधुनिक ट्रॅक्टर्स. भाई, काय लुक आहे ना! आणि नुसता लुकच नाही तर कामात पण हे शेर आहेत.
या प्रदर्शनामधील हे दुसरं आकर्षण आहे. येथे तब्बल गर्दी जमली होती. ही गर्दी जमली होती या गाईला पाहण्यासाठी. ही गाई या प्रदर्शनातील सर्वात उंच गाई होती. या गाईला बघण्यासाठी लोकांनी खूप गर्दी केली होती, पण आपल्याला जवळ जाता आले नाही, कारण त्याचे नाव आपल्याला बघायचे होते. म्हणूनसाठी आपण जवळ गेलो, परंतु नाव लगेच काही कळले नाही. हे या कृषी प्रदर्शनामधील चौथं आकर्षण होतं मित्रांनो. ही या कृषी प्रदर्शनामधील सर्वात छोटी गाई होती.
खरंच सांगतोय मित्रांनो, एक शेतकरी म्हणून किंवा अगदी शेतीची आवड असणारा माणूस म्हणून तुम्ही येथे एकदा तरी व्हिजिट द्यायलाच हवी. इथल्या तज्ज्ञांकडून मिळणारी माहिती आपल्या शेतीला नक्कीच फायद्याची ठरेल. मला तर इथलं नियोजन आणि माहिती खूपच आवडली. तर मंडळी, ह्या होता शारदानगर कृषी प्रदर्शनाचा एक छोटासा दौरा. मी काढलेले काही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांबरोबर हे व्हिडिओ शेअर करा आणि हो, आपल्या Dadaba the blocker चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.